राज्यातील तरुणांनी नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे बनावं या उद्देशानं शिंदे फडणवीस सरकारनं उद्योग व्यवसाय कर्ज माहिती आणि मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्याचा उपक्रम मागील वर्षीपासून हाती घेतलाय. त्यानुसार यावर्षीही विभागवार मेळावे घेतले जाणार आहेत. त्याची सुरुवात कागलमध्ये 8 जानेवारीला होणार आहे. तहसील कार्यालयातील बहुउद्देशीय सभागृहात शासनाच्या 21 विभागांचे अधिकारी नवउद्योजकांसाठी मदत आणि मार्गदर्शन करणार आहेत. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत मेळाव्याला सुरुवात होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी दिली.
उद्योग आणि व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या तरुणांना कर्ज उपलब्ध करून देणाऱ्या केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची माहिती व्हावी आणि त्याबाबत परिपूर्ण मार्गदर्शन मिळावं यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं तालुकास्तरीय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. सुशिक्षित बेरोजगार आणि नवउद्योजकांसाठी तालुकास्तरीय कर्ज माहिती तसंच मार्गदर्शन मेळाव्यांचं आयोजन होणार आहे. त्याचा शुभारंभ कागलमध्ये 8 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजता कागलच्या तहसील कार्यालयातील बहुउद्देशीय सभागृहात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते होणार आहे. जिल्हाधिकारी राहुल रेखावार आणि जिल्हा अग्रणी बँकेचे गणेश गोडसे यांच्या उपस्थितीत मेळाव्याला सुरुवात होणार आहे. त्या ठिकाणी Kolhapur जिल्ह्याच्या विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी विविध योजनांची माहिती पत्रकं, सर्व योजनांचे कर्ज मागणी अर्ज, ऑनलाईन योजनेसाठी संबंधित तपशील आणि संपूर्ण माहितीसह उपस्थित राहणार आहेत. नवीन व्यवसाय किंवा उद्योग सुरू करू इच्छिणाऱ्या तरुणांना संपूर्ण मार्गदर्शन आणि अर्थसहाय्य या मेळाव्याद्वारे मिळवण्याची संधी जिल्हा प्रशासनानं उपलब्ध केली आहे. त्याचा लाभ घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी केलं आहे.
याही वर्षी याचप्रमाणे आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी असाच उद्योजक आणि नवउद्योजकांसाठी मार्गदर्शक मेळावा आयोजित करण्यात येत आहे. याची सुरुवात 8 जानेवारीपासून कागल तालुक्यापासून सुरू होत आहे. माननीय पालकमंत्री श्री हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते या मोहिमेचं उद्घाटन होत आहे आणि याही वर्षी या मोहिमेमध्ये संपूर्ण 21 विभाग आणि सर्व बँका यांचा समावेश असणार आहे. शासनाच्या लघु, सूक्ष्म आणि मध्यम स्वरूपाच्या सर्व उद्योगांसाठी उद्योग सुरू करण्यासाठी आणि उद्योगाला मोठं करण्यासाठी जवळजवळ 2 कोटी रुपयापर्यंतच्या पतपुरवठ्यासाठीच्या सर्व योजना एका छताखाली सर्व उद्योजकांना आणि नवउद्योजकांना येथे मिळणार आहेत.